ते दादा राहिल्यावर काटाचं. करपा आणि कंद सडूसाठी मित्रांनो फवारणी चालू आहे, पाहू शकता. त्यासाठी मित्रांनो आपण करप्यासाठी वापरलेलं आहे अदामा कंपनीचं अजेक्स्ट्रायबिन आठ अकरा टक्के प्लस टेबुकानाजोल अठरा पॉईंट तीन टक्के मित्रांनो, डब्ल्यू सी फॉर्ममध्ये मित्रांनो, अदामा कंपनीचं कस्टोडिया. त्याचबरोबर मित्रांनो मायक्रोन्युट्रियनची गरज आपल्याला पिवळे पडू नये म्हणून हळदीसाठी आपण वापरलं आहे वनिता ॲग्रोचं C Q L same to chelated micronutrients mixture for drip and foliar application मित्रांनो, पंचवीस ग्रॅम वापरायचे. आणि हे मित्रांनो हे पंचवीस एम एल वापर वापरायचे मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण क्युनाल फास वापरायचं एक पंचवीस टक्के ई सी असलेलं, पंचवीस एम एल प्रतिपंप. हे मित्रांनो यामुळे मित्रांनो ती माशी, काळी माशी असते ती मुंगळ्यासारखी, ती कमी होते. आणि त्याचबरोबर मित्रांनो स्टिकर वापरायचे पाच एम एल पानामध्ये औषध चिकटवून ठेवण्यासाठी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.